अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, 14 जानेवारी 2025 वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज संक्रांत आहे, ज्या संक्रांतीला आपण गोडाची संक्रांत किंवा तिळांची संक्रांत असेही म्हणतो. सकाळपासनं आपल्यापैकी सगळ्या लोकांच्या घरामध्ये तिळगुळ बनवले असतील, आपल्यापैकी सगळ्यांनी एकमेकांना तिळगुळ दिले असतील, कुणी काही सेवा केली असेल, कुणी उपाय केले असेल, कुणी सुगडांची पूजा केली असेल, कुणी मंदिरामध्ये गेलं असेल, ज्यांच्या घरात तान्हं नवीन बाळ आहे त्यांनी बोरन्हाण केलं असेल, तर महिलांनी हळदी कुंकू केलं असेल. आपापल्या परीने, आपापल्या श्रद्धे परंपरेनुसार प्रत्येकाने आज काही ना काही नक्कीच केलं असेल. पण ज्यांना काहीच करता आलं नसेल, इच्छा असूनही ज्यांना काही जमलं नसेल, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक सर्वात प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे. ज्यांना खूप काही करायची इच्छा आहे तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि ज्यांनी काहीच केलेलं नाहीये तर त्यांनी हा उपाय आवर्जून आवर्जून करायचा आहे. या एका उपायाने तुम्हाला पूर्ण संक्रांतीचं फळ लाभेल. बघा, कुठलीही विशिष्ट तिथी असेल तर त्या विशिष्ट तिथीला सर्वात महत्त्वाची कुठली गोष्ट असते तर ती म्हणजे दीपदान. स्नान, दान, दीपदान या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या म्हटल्या जातात. यापैकीच आज मी तुम्हाला दीपदान सांगणार आहे. संध्याकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही या पद्धतीने हा दिवा लावला आणि दिव्याच्या खाली जर तुम्ही ही एक वस्तू ठेवली, अखंड तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्त राहील. मकर संक्रांतीचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आयुष्यभर आपल्या घरामध्ये गोडवा टिकवून ठेवण्यासाठी, घरातील पूर्ण वातावरण जे आहे ते छान ठेवण्यासाठी बघा मकर संक्रांतीचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आपण तिळगुळ बनवतो, ते आपण शेजारच्या पाजारच्या नात्यातल्या लोकांना देतो आणि आपण काय म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा जो दिवस आहे हा गोड बोलण्याचा असतो, घरामध्ये गोडवा आणण्याचा असतो. या दिवशी तुम्ही जितकं गोड राहाल, जितकं गोड बोलाल, तितकं तुमचं संपूर्ण वर्ष जे आहे हे तुमचं चांगलं आणि गोडाचं जातं. आता <clears throat> मी तुम्हाला एक छान उपाय सांगणार आहे जो आवर्जून संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कामावर जरी गेला असाल, जॉबवर जरी असाल, आता तुम्ही जर काही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तर तुम्ही 12च्या आत घरी येऊन कधीही हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. संध्याकाळची आपली जी दिवाबत्ती आहे, देवघराच्या समोर, तुळशीच्या समोर दिवा लागणं, हे सगळं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक छान कणकेचा दिवा बनवून घ्यायचा. कणकेचा नसेल शक्य तुम्हाला किंवा नसेल तुम्हाला जमत, तुम्ही मातीचा वगैरे दिवा घेतला तरीही चालेल. कुठला एक छान दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक वात घालायची आहे. शक्यतो वात फुलवात घाला, कापसाची गोल वात फुलवात घाला. कापूस नुसता असेल तर तो गोल फिरवा, त्याला एक टोक करा, तिला आपण फुलवात गोलवात असं म्हणतो. ही त्या दिव्यामध्ये वात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तिळांचं, तिळांचं जे लक्ष्मीला प्रसन्न करणारं तेल असतं, हे तिळांचं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या समोर यायचं आहे. उंबरठ्याच्या समोर आतून बाहेरून कुठल्याही भागात एक आसन घालून बसा. जो आपला उंबरठा आहे त्या उंबरठ्याला हळदी कुंकवाची 5 बोटं लावा. हळदीची 5 बोटं, कुंकवाची 5 बोटं मध्यभागी छान लावून घ्यायची. आधी उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर या उंबरठ्याच्या वरती थोड्याशा अक्षदा, थोडेसे तांदूळ अर्पण करायचे. यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. प्लेट कुठलीही घेऊ शकतात, अगदी पितळेची, चांदीची, तांब्याची किंवा तुमच्याकडे पंचधातूची असेल तर ती घेतली तरीही चालेल, स्टीलची घ्या तरीही चालेल. जी कुठली प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये सगळ्यात आधी एक स्वस्तिक काढा. ही प्लेट आहे, प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढून घ्या, 4 टिंब 2 रेषा. ही प्लेट तुम्हाला उंबरठ्याच्या मध्यभागी किंवा आजूबाजूला कुठेही, पूर्ण उंबरठ्यावर कुठेही तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. जे स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढलेलं आहे त्या स्वस्तिकावरती सगळ्यात पहिले तुम्हाला थोडे तांदूळ घाला, एक चिमटीत तांदूळ घ्यायचे, त्या स्वस्तिकावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि त्या स्वस्तिकावरती अर्पण केलेल्या तांदळावरती आता हा तुम्हाला फुलवातीचा दिवा ठेवायचा आहे. दिव्यालाही तुम्हाला 5 बोटं हळदी कुंकवाची लावून घ्यायची आहेत. ठीक आहे. दिव्यातील जे तेल आहे त्या तेलामध्ये एक कापराची वडी घालायची आहे. दिव्यातील जे तेल आहे त्यामध्ये एक लवंग घालायचं आहे, एक तुम्हाला हिरवा वेलदोडा घालायचा आहे आणि एक तुम्हाला छान तुरटीचा खडा टाकायचा आहे. हे सगळं त्या दिव्यामध्ये अर्पण करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडेसे काळे किंवा पांढरे, पांढरे किंवा काळे लक्षात ठेवा, सफेद किंवा काळे दोघांपैकी कुठलेही थोडेसे तीळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. या 3 बोटांमध्ये तुम्हाला ते तीळ बघा, या 3 बोटांमध्ये ते तीळ तुम्हाला उचलायचे आहेत. आयुष्यातील अडीअडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घरात नेहमी सौख्य आणण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमीच सकारात्मकता आणण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे तीळ आहेत हे तीळ तुम्हाला ओम सर्व सिद्धेय, ओम सर्व सिद्धेय, ओम सर्व सिद्धेय सार्थाय नमः, ओम सर्व सिद्धेय सार्थाय नमः, ओम सर्व सिद्धेय सार्थाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हे तीळ त्या दिव्याच्या समोर म्हणजे त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे. दिव्याच्या खाली हे जे तीळ आहेत हे अर्पण करायचे. पुन्हा ओम सर्व सिद्धेय सार्थाय नमः, ओम सर्व सिद्धेय सार्थाय नमः म्हणजे माझ्या ज्या काही प्रार्थना असतील, माझ्या आयुष्यात जे काही असेल ते सर्व सिद्ध होऊ दे, ते सर्व पूर्णत्वास जाऊ दे आणि त्याचं फळ मला पूर्ण लाभू दे, असा या मंत्राचा अर्थ आहे. हा मंत्र पुन्हा म्हणायचा आहे आणि चिमटीत घेतलेले तीळ जे आहे ते त्या प्लेटमध्ये दिव्याच्या खाली अर्पण करायचे आहेत. 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 108 वेळा हे जे तीळ आहेत हे तुम्हाला त्या दिव्याच्या जवळ, दिव्याच्या खाली अर्पण करत राहायचे आहेत. त्यानंतर हा दिवा तुम्हाला 1 ते 2 तास तरी तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. 1-2 तास झाले, रात्रीचे एक 11 किंवा एक 10:30 असं टायमिंग झाला की त्याच्यानंतर तो दिवा तिथून उचलायचा आहे. दिवा पेटताच असेल तर तुम्ही तो तुमच्या देवघराच्या समोर ठेवा. दिवा विझलेला असेल तर तो तुम्ही घराच्या उंबरठ्याच्या आत किंवा बाहेर कुठेही ठेवला, उंबरठ्यावरून काढा, आत किंवा बाहेर कुठेही ठेवा. दिव्याच्या खाली ठेवलेले जे तीळ आहेत हे तीळ मात्र काढून घ्या. हे तीळ काढून घ्या. ते एका काळ्या रंगाच्या कापडात किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधा. आणि हे जे तीळ आहेत हे तुमच्या घरातील कर्ता पुरुष, कर्ती व्यक्ती असेल तर त्याच्या सोबत ठेवायला सांगा, किंवा तुम्ही हे तीळ तुमच्या घरातील एखाद्या भागामध्ये ठेवून दिले तरीही चालतील. उत्तर दिशेला लावा, मुख्य प्रवेशद्वाराला लावा, जिथे तुम्हाला आवश्यकता वाटते त्या ठिकाणी तुम्हाला हे तीळ जे आहेत हे तुम्हाला वर्षभर बांधून ठेवायचे आहेत. बघा, आज जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी या पद्धतीने हा दिवा लावला, दिव्याला हे तीळ अर्पण केले आणि त्यानंतर सिद्ध केलेले हे तीळ जेव्हा तुम्ही घरात ठेवाल तेव्हा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. घरातील सर्व नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, कर्जबाजारीपणातून मुक्तता होईल, इडापिडा यांपासून नेहमी तुमचं संरक्षण होईल. आज सर्वात महत्त्वाची कुठली गोष्ट आहे तर ती म्हणजे तीळ. पांढरे आणि काळे दोनही तीळ आजच्या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जातात. आजच्या दिवशी तिळांचं स्नान केलं जातं, तिळांचं दान केलं जातं, तीळ अर्चन केले जातात आणि तीळ वाटले जातात. त्यामुळे जर आज तुम्ही या पद्धतीने ह्या तिळांचा उपाय केला तर नक्कीच तो लाभदायक ठरेल. तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छा, अडी अडचणी दूर होतील, इच्छा पूर्ण होतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.